महाराष्ट्रात आम्हाला 30 ते 35 जागा मिळतील. साताऱ्यात शरद पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे आणि पंतप्रधान मोदी यांच्यावर सुद्धा शरद पवार यांनी निशाणा साधल्याचं पाहायला मिळत आहे. मोदींना मदत हवी, आत्मविश्वास गमावलाय असं आता शरद पवार म्हणतायत. तर महाराष्ट्रात आम्हाला 30 ते 35 जागा मिळतील असा विश्वास आता शरद पवार यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि साताऱ्यात शरद पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलंय.
मागच्या निवडणुकीला 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला 4 जागा मिळाल्या.
बरोबर.
एक ते मुस्लिम लीगला मिळाली, त्याच्यामध्ये एकंदर 6 जागा विरोधी पक्षाला मिळाल्या. आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही 30 ते 35 याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही. बघूया आता काय होतं.
बरं.
त्याच्यामध्ये मोदी साहेब त्यांच्यावर जात आहेत, त्याचा अर्थ मोदी साहेबांना कुणाची कुणाची मदत हवी, त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेला आहे हे याच्यातून स्पष्ट.
हा. राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडक्यात सांगितलं.
काय आहे.